पुंडलिकरावला म्हणलं आमदारचे आपण सगळे कारण पुंडलिकराव गडबड काय झाली? म्हणले बाबासाहेब सगळेच कार्यकर्ते होते, म्हणले बाबासाहेब ग्रामपंचायत आमदारांच्या ताब्यात, सोसायटी आमदारांच्या ताब्यात, सोसायटीत पाच वर्षात पाच सरपंच उपसरपंच केले हे खरं आहे, मग सोसायटीचा चेअरमन बदलला का? म्हणली त्यांचा पुतण्या आहे सचिन, तिथं नाही हात लावला. याच्यामुळे यांचं अहो जवळपास एक दीड कोटीची ग्रामपंचायत कार्यालय फर्निचर सगळं केलंय तरी पॅनल त्या ठिकाणी झोपला. अशा पद्धतीचा म्हणून आमदार साहेब लय प्रश्न आहेत आमच्याकडे. ज्या दिवशी व्यंकटेश कृपाचा पायाभरणी समारंभ झाला, कारखाना उभा राहिला, त्या दिवसापासून आपल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला उतरती कळा लागली. त्यांच्या मने मनामध्ये पाप आलं, त्यांच्या मनामध्ये कपट आलं, त्यांच्या वासनेत बदल झाला आणि या कारखान्यावर डोळा आला. प्री प्लॅनिंग करून टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने अगदी स्लो पॉइझन हा कारखाना बंद पाडला. आणि रवी बाप्पू जवळ भाषणात बाप्पू सांगतात, बाप्पू जवळ ते बोलल्यात की काय नाही जाऊ द्या म्हणून आपलं असं होतंय, आपण कोणाला तरी चालवाय देऊ. म्हणजे कोणाच्या तरी नावावर ह्या कारखान्याची मालक त्यांना व्हायचंय. पण ह्या तमाम बसलेल्या सभासद, या तालुक्यातला बावीस हजार सभासद आणि तालुक्यातली जनता, आमदार साहेब तुमचं जे स्वप्न आहे ना ते स्वप्न भंग होणार हे कधीच साध्य होऊ देणार नाही. या ठिकाणी एक दुसरा प्रश्न सुधीर शेट्टी एक मिनिटात मी या ठिकाणी मांडतोय. काल मी जी बाईट दिली महेश बापूंनी सांगितली, त्या बाईटला सपोर्टेड प्रश्न या ठिकाणी मी मांडतोय आणि अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या घोडगंगा सहकारी साखर कारखाने अठरा मेगावॉटचा कोजन प्रकल्प केलेला आहे. अठरा मेगावॉटचा प्रकल्प करत असताना एक मेगावॉटला त्या टायमाला आम्हाला माहिती आहे, आम्ही टेंडर केले, एक मेगावॉटला साधारण चार ते साडेचार कोटी रुपये खर्च येतो असं आम्हाला सांगितलं आणि तीच परिस्थिती आहे. मग साडेचार कोटी म्हणल्यावर अठरा मेगावॉटचे किती झाले? एक्क्याऐंशी कोटी. साडेचार कोटीने अठरा मेगावॉटचे एक्क्याऐंशी कोटी. एक्क्याऐंशी कोटीमध्ये अख्खा प्रकल्प उभा राहायला पाहिजे, पण प्रकल्पाचा खर्च अहवालात किती आहे काल शशी भाऊ? एकशे पंचवीस कोटी. एकशे पंचवीस कोटी. मग एकशे पंचवीस कोटीतून एक्क्याऐंशी वजा करा, सांगा बरं किती राहील, तुम्हीच सांगा. पंचेचाळीस कोटीचा नुसता कोजन प्रकल्पामध्ये फ्रॉड आहे. आणि मी हे जबाबदारीने सांगतोय, ज्या दिवशी आपल्या कारखान्याचं टेंडर झालं कोजनचं, त्या सेम डेटला राज्यामध्ये इतर कारखान्याला जे टेंडर झालेले आहे, सोमेश्वर असेल, भवानीनगर असेल, माळेगाव असेल, तिथं जाऊन तुम्ही चौकशी जाऊ दे, श्रीगोंदा बघा, श्रीगोंदा कारखान्याचे संचालक इथं बसलेत. आपल्यानंतर दोन वर्षांनी त्यांचा कोजन प्रकल्प झाला, म्हणजे आपल्यापेक्षा महाग झाला पाहिजे जरा. त्यांचा सव्वीस मेगावॅटचा प्रकल्प केवढ्यात व्हायला पाहिजे? आपला जर अठरा मेगावॅटचा सव्वाशे कोटी, तर सव्वीसशे मेगावॅटचा किती जायला पाहिजे? नव्वद कोटीत तो प्रकल्प राजेंद्र दादा नागवडेने उभा केलाय. नव्वद कोटीत. इतका फ्रॉड आपल्या कारखान्यात झालेला आहे. हे काय सांगतात तत्वज्ञान? कारखाना असं करून कारखाना अजितदादाने, अरे अजितदादा बोलायची तर तुमची लायकीच नाही.
बोलूच नका तुम्ही. ज्या अजितदादांनी तुमच्या बरोबर चार संचालक असताना दादा पाटलांचे नऊ संचालक होते, नऊ संचालकांना थांबून दादा पाटलांनी तुम्हाला त्या खुर्ची बसवलं. पंचवीस वर्ष तुम्ही चेअरमन म्हणून काम केलं, दहा वर्ष तुम्ही आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करताय, जिल्हा परिषद सदस्य केलं, सभापती केलं, दादानी केलं. आणि त्या दादावर तुम्ही आज बोलताय आणि म्हणजे बाबासाहेबांनी असं बोलायला नाही पाहिजे. अरे माझं सोडा, तुम्ही तुम्ही सुद्धा त्या त्या लायकी तुमची त्या ठिकाणी बोलण्याची नाही. अशा प्रकारचं बोलण्यासारखं दादा बरंच वेळ झालेला आहे, त्यामुळे मी अधिक या ठिकाणी बोलून आपला वेळ घेतो.